Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर आता सकाळचे 6:30 वाजले तर आणि आता आम्ही थांबलो आहोत कोल्हापुरमधील कणेरी मठमध्ये आणि इथेच आम्ही एक रूम घेतली आहे आणि रात्रभर आम्ही इथेच मुक्काम होतो. आणि आता मी तुम्हाला आमची रूम पण दाखवते. ही बघा, ही आहे आमची रूम. आणि ज्या रूममध्ये आम्ही थांबलो तर ते एक मुलींचं हॉस्टेल आहे आणि मुलींच्या हॉस्टेलमध्ये इथले जे मुलं आहेत ते सुट्टीवर गेलेत काही म्हणून आम्हाला ही रूम घेतली आणि आम्ही ही रूम बुकिंग केली. तर एका रूममध्ये 5 जण थांबलो आहोत आम्ही. आणि आता थोड्या वेळातच आम्हाला नाश्ता चहा पिण्यासाठी जायचं आहे खाली. तर तवरक मी तुम्हाला ही रूम पूर्ण फिरून दाखवते. हे बघा, इथं मुलींना अभ्यास करण्यासाठी टेबल आहे आणि इथे खुर्ची ठेवली आहे. आम्ही इथे मध्ये याच्यावर कपडे वाळू घातले. तर इथे एक बेड आहे आणि इथे एक बेड आहे, 2 बेड आहेत आणि खाली 2 गाद्या आहेत. इथे एक गादी, या बेडच्या खाली एक गादी आहे, म्हणजे त्यांच्याकडूनच 2 गाद्या देण्यात आल्यात. आणि इथे उशा अजून आथरायचं आहे, म्हणजे या बेडवर अजून जर आथरायचं असेल तर आथरायचं पण आहे हे बघा. आणि हे 2-4 उशा पण आहेत. आणि इथे एक मोठी अलमारी आहे आणि इथे पण एक टेबल आहे, त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या वस्तू ठेवा बनतील, अजून पुस्तकं पण ठेवा बनतात आणि याच्यामध्ये पण पुस्तकं कपडे ठेवतात. आणि इथे आहे माझ्या मागे एक खिडकी आणि याच्यामधून इतका मस्त व्ह्यू दिसते, खूपच भारी. आणि माझ्या मागेच इथे प्लांट पण लावलेले आहेत. हे बघा, या प्लांटमध्ये खूप विविध प्रकारचे झाडे आहेत. आणि मी तुम्हाला म्हणले की हे हॉस्टेल आहे, तर या रूममध्ये मुलं नाहीत, मात्र पलीकडच्या जे रूम आहे तर त्याच्यामध्ये मुली मुलं आहेत. आणि ते आता आणि ते सकाळी आमच्या पण लवकर उठले, आम्ही 5 वाजता उठलो आणि ते मला तर वाटायला ते 4:30 नाही 4ला उठले असतील. आणि त्यांनी आंघोळी करून स्वतःचे कपडे पण धुतले. आणि ते सध्या आता कविता ते म्हणायले, तुम्हाला दाखवते. ते बघा तिकडे तिकडे मुलं कविता म्हणायलेत आणि त्यांच्या टीचर त्यांना शिकवत आहे. आणि इथे कपडे वाळू घातलेत सर्वांनी, आम्ही पण इथेच कपडे वाळू घातलेत. आणि कणेरी मठ एकूण 1000 एकरमध्ये पसरलेला आहे आणि हे खूप मोठं आहे. 1000 एकर म्हणल्यावर खूप मोठेच असणार. आणि याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडे, प्लांट, अजून प्राणी म्हणजे प्राण्यांच्या मूर्त्या, त्यांचे चित्र सर्व काही आहे. आणि खूप मस्त मस्त असे प्राणी जे असतात तर वेलींनी प्राणी बनवलेले आहेत. आम्ही इथेच पार्किंग केली आहे खाली. इथे पार्किंग करायची पण जागा आहे. तर तिथेच आम्हाला एक नंदी बैल दिसला मोठा, तर तुम्हाला पण दाखवते तिकडे गेल्यानंतर. हे आहे बाहेरचा व्ह्यू आणि तिकडे किती मस्त असे जे आहेत ते देव ठेवलेत. लाईट.
हे बघा, देव वरून असे आणि सगळ्यात वरी आहे गाय आणि त्यानंतर मग देव आहेत, म्हणजेच महाराज देव. आणि हे पुढे दिसायला तेच आहे नंदी, म्हणजे प्लांट नंदी बनवला आहे आणि नंदीचं तोंड पुढून आहे. तर तुम्हाला आता तिकडं आणि आमची गाडी ती बघा पिवळी दिसत आहे, ती आमची व्हॅन आहे. तर आता तिथे गेल्यानंतर पूर्ण नंदी दिसते आणि त्याचं तोंड पण दिसते. तर तिकडे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर आधी हे बघा, इथे एक मस्त किती मस्त असा मोराचा पिसारा केला आणि केला आहे इथं पुढे गोल असं आणि ते पुढेच पाणी पण आहे याच्या पुढे. तर आता मी चालले खाली चहा पिण्यासाठी आणि त्यानंतर मग नाश्ता पण इथेच करायचा आहे.
तर माझा आता चहा नाश्ता झालेला आहे आणि मी चहा नाश्ता करून चालले आहे शिवनंदीचे दर्शन घेण्यासाठी.
बघा, इथं प्रवेश केल्याबरोबर एक मोठा सिंह असा उभा आणि दहाडल्यावानी आहे आणि इथे मग एडका म्हणजे सगळे प्राणी आहेत, त्यांच्या मूर्त्या दिलेल्या आहेत. अजून पुढे गाय आहे. तर आता आम्ही चाललो शिवनंदीचे दर्शन करण्यासाठी आणि इथे आम्हाला इतक्या पायऱ्या चढाव्या लागतील अजून वरी जाण्यासाठी. आणि इथे खूप हे बघा किती मस्त मस्त मूर्ती आहे तिथं. ही यांना इथे वीणा ऐकवत आहे आणि ते ऐकत आहेत वीणा. आणि इथे खेकडा आहे मस्त. आता तुम्हाला मी पायऱ्या चढताना जेवढे पण प्राणी इथे वाटेमध्ये आढळतील तेवढे सगळे प्राणी तुम्हाला दाखवते. आणि इथे माझ्या पुढे आहे आता सिंह, हे बघा. आणि ही बघा किती मस्त अशी तोंडावर हात ठेवून उभी राहिली आहे. मस्त मस्त इथं नारळाची झाडे आहेत आणि हे माणूस इथे तराजू घेऊन हातात उभा आहे. आणि हे आहे विंचू. या गोट्यावर असा विंचू एवढा मोठा इथे उभा, खरा विंचू वाटत आहे बघा. कोण होय? महिषासूर आहे का? बाण हे करायला सोडायला. अरे बापरे, इथं तर मगर खरीच वाटायली. हो बघा, इथं मगर जशा आम्ही बघितल्यावर आम्हाला वाटलं खरीच मगर आहे, मात्र खरी नव्हे, खोटी होय. मात्र तुम्हाला पण ही खरी वाटली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. हो, इथं साडी नेसलेली बाई इथे हा मडकं घेऊन आहे आणि खाली ती पाणी टाकत आहे बघा. आणि इथे पाणी टाकले आणि इथं नदीवर केलं आहे. आणि हे आहे जलपरी, हात जोडत आहे. सिद्धगिरी बाजार.
हे बघा, इथं किती मस्त असे प्राचीन काळातले जे दगड असतात त्यांचं कोरीव काम आहे इथं. आणि आमच्या ग्रुपमधले सगळे चकितच झाले इतकं मस्त बघून आणि इतकं खरोखर वाटणारं दृश्य बघून. आणि हे बघा, या दगडातून इथे मगर रेखाटली आहे. बघा, तिकडे शेपूट, ते पाय आणि हे आहे मगरीचं तोंड. आणि माझ्या पुढेच एक देवाची मोठी मूर्ती आहे. हे बघा, आमचा सगळा ग्रुप. तर आता मी यांचा फोटो काढते इथं विष्णू या देवासोबत.
ग्रुप म्हणजे का मी आपल्या परिवारात.
तिकडे दगडामध्ये एक ईगल कोरला आहे, म्हणजेच गरुड. अजून हे बघा, गणपतीचं तोंड आहे इथं.
बाई आमच्याकडलं का?
अजून पलीकडे बेंडूक. तर आता इथे पण हे बघा, पलीकडे उंट आहे आणि त्या माणसाने त्या उंटाची दोरी धरलेली आहे. हत्ती आणि हे माणूस या हत्ती म्हणजे हत्ती याला आशीर्वाद देत आहे. अजून घोडा आणि शिंगरू. हे बघा, तर आता जे दगडाचं काम होतं, दगडाचं कोरीव काम, तर ते पूर्ण आता आम्ही बघितलं आणि आता ते बघून आता पुढे आलो, म्हणजे आता ते पूर्ण इथे संपलं आहे. अजून सिद्धगिरी भक्ती निवास, हे बघा किती मोठा महादेव आहे. आणि इथे नंदी बैलाची पण मोठी पिंड आहे आणि त्याच्या मागेच महादेव आहे. अजून हे पायऱ्या चढून पण वरी जायचं आणि त्यानंतर मग शिवनंदी नाही, नाही, महादेवाचं दर्शन घ्यायचं आहे वरी जाऊन. आणि वरी पण इथून पायऱ्या तिथं गेल्यानंतर दोन हत्ती आहेत. हत्तीवर माणसं, लेकरं बसलेले आहेत. खरोखर असा हत्ती वाटत आहे.
येतं की नाही का आणता येत?
आल्याबरोबर इथे एक छोटा हत्ती आहे. आणि बघा, एवढ्या पायऱ्या चढल्यात आता आम्ही. हे आहे या मंदिराचा मेन डोअर.
चला समोर समोर.
आणि इथे एक मोठा गणपती आहे आणि मस्त लाइटिंग लावून सजवलं आहे या गणपतीचं मंदिर. हे पुढचं आहे महादेवाचं मंदिर. हे बघा हत्ती. आणि हे आहे मेन डोअर.
तर हे आहे शिवनंदी आणि मी याचे दर्शन घेतले आहे आता. आणि या मंदिरामध्ये मोबाईल अलाउड असल्यामुळेच मी इथली शूटिंग घेऊ शकले. तर शिवनंदीचे दर्शन करून मी आले आहे आता सिद्धगिरी भवन फिरण्यासाठी. आणि इथे आल्याबरोबर सगळ्यात आधी इथे काडसिद्धेश्वर स्वामीची मोठी मूर्ती आहे आणि त्याच्या बाहेरून काच लावलेला आहे. आणि तिथून थोडंसं पुढे आल्यावर इथे पण पूर्वी जे दगड होते तर त्या दगडांनी बनवलेले इथे कोरीव काम आहे. आणि याच्यामध्येच एक महादेवाचं छोटंसं मंदिर आहे आणि त्याच्यामध्ये महादेवाची एक छोटी पिंड ठेवलेली आहे. आणि बघा इथे बगळे पण आहेत, म्हणजे खरोखरचे बगळे वाटत आहेत, मात्र हे खरे नाही तर खोटे बगळे इथे काढण्यात आलेले आहेत. आणि या झाडामध्ये इथे छोटीशी फॅमिली आहे आणि पुढेच इथं सिद्धगिरी भवनचं सिद्धगिरी उपहारगृह आहे. आणि अजून इथेच काय पूर्ण संपलं नाही, अजून पण पुढे खूप बघण्यासारखं आहे. आणि पुढचं पण जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला दाखवते, कारण की 1000 एकरच्या एरियामधलं पूर्ण काय मी तुम्हाला दाखवू शकत नाही. तर काही काही मेन मेन ठिकाणी इथले दाखवते. तर इथे बघा एक सिटी आहे मोठी आणि म्हणजे मोठी आहे मात्र मिनी हाऊसेस आहे याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला दाखवण्यासाठी इथे छोटी छोटी घरे बनवलेली आहेत. आणि या घराच्या मधोमध इथे पाण्याची टाकी पण बनवलेली आहे छोटी. आणि बघा इथे एक कॅमेरामॅन आहे जे त्याच्या कॅमेऱ्याने इथले अद्भुत दृश्य त्याच्या कॅमेऱ्यामध्ये क्लिक करत आहे. किती मस्त बघा. आणि मागून बघल्यावर खरा कॅमेरामॅन वाटतो. आणि तिथे हरिण आहेत, म्हणजे जे खेळत आहेत आणि लहान मुलं पण खेळत आहेत. आणि हे आहे ग्रामीण जीवन, हे बघा. आणि तिकडे मुलं खेळत आहेत. ती बाई ढोलकी वाजवायली आणि या माणसाने हातात दोरी धरलेली आहे मोठी. तर ग्रामीण भागातील जीवन कसे असते तर ते या पोस्टरद्वारे आपल्याला दाखवले आहे. या पोस्टरवर काही चांभार आहेत, शेतकरी, अजून मडके बनवायलेला माणूस, दाढी करायलेला माणूस आणि ग्रामपंचायत. तर इथेच आमची गाडी पार्क केली आहे आणि पार्किंगच्या पुढेच इथे मोठा नंदी बनवला आहे वेलींनी. फक्त नंदीचं तोंड जे आहे ते वेलीचं नव्हे, बाकी सगळं मागचं वेलींनी बनवलेलं आहे. तर मी आता कोल्हापूरमधील शिवनंदीचे आधी दर्शन घेऊन नंतर मग कोल्हापूरमधील महालक्ष्मीचे दर्शन घेतले. आणि तिथे मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे मी तिथली शूटिंग काही घेतली नाही. आणि मी आता चालले आहे मोठ्या महादेवाचे दर्शन घेण्यासाठी, म्हणजे शनी शिंगणापूरमधील मोठ्या महादेवाचे दर्शन घेण्यासाठी.
तर शनी शिंगणापूरला जाण्याच्या वाटेमध्ये मस्त हिरवीगार पहाडी आहेत आणि या बाजूला पण पहाडी आहे आणि पलीकडच्या बाजूला पण पहाडी आहे आणि पाऊस पडल्यामुळे मस्त हिरवीगार झाली आहेत.
तर आता मी आले आहे शनी शिंगणापूरमध्ये आणि आता आम्ही ऑटोमध्ये बसून सगळे जाणार आहोत महादेवाचे मंदिराकडे दर्शन घेण्यासाठी. महादेवाच्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी 10-10 रुपये घेतले ते एका माणसाला. तर चला जाऊया आता शनी शिंगणापूरमधील मोठ्या महादेवाचे दर्शन घेण्यासाठी. हे बघा, ऑटो मधून आता आम्ही वरी वरी चाललो, खालचा पूर्ण व्ह्यू दिसायला, हिरवीगार झाडी पण दिसायली आहे. तर मी आले आहे आता महादेवाच्या मंदिरात आता आणि आता सीड्या चढून वरी जाणार दर्शन घेण्यासाठी. राम. तर इथे शनी शिंगणापूरमध्ये आल्यावर, महादेवाच्या मंदिराकडे आल्यावर सगळ्यात आधी आम्ही ही टीका लावून घेतला महादेवाचा आणि याच्यामध्ये अष्टगंध. आणि आता इथे रांगेला लागून आम्हाला जायचं आहे महादेवाचे दर्शन घेण्यासाठी. आणि जास्त काय गर्दी नाही इथं, म्हणून आमचे दर्शन आज लवकरच होते. हे बघा, इथून काय जास्त गर्दी नाही, मात्र त्या लाईनीमध्ये गर्दी आहे.
तर आता मी मोठ्या महादेवाचे दर्शन घेतले आहे आणि मी आता चालले आमच्या गाडीकडे, म्हणजेच आमच्या लक्झरी बसकडे. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.